तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या वीस मेच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर स्वरा आईला शोधत तिथे आलेली असते. स्वराला बघून वैदेही खूपच खुश होते, तर स्वरा पण आईला जिवंत बघून खूपच खुश होते. पण तेवढ्यातच तिथे मोनिका येते आणि मोनिका स्वराला म्हणते, अखेर तू स्वरा इथपर्यंत पोहोचलीस, पण आता तू इथून जिवंत बाहेर नाही जाऊ शकत. स्वरा मोनिकाच्या डोक्यावरील गॉगल काढत म्हणते, मला माहीत आहे तुम्ही आंधळा नाही ते, मी माझ्या आईला तुमच्या तावडीतून वाचवणार आणि तिला इथून घेऊन पण जाणार. आता स्वरा यातून कसा मार्ग काढणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.